कसं जायचं, कसं रोड क्रॉस करायचं? इकडनं गाड्या येतात, आम्ही इकडनं येतो, आम्ही काय करायचं? तिकडनं गाडी आली, मरायचं.
17 वर्षीय मुलीने काय जग पाहिलं हो? तिच्या घरच्यांवर जे आज संकट कोसळलंय त्याची जबाबदारी कोण घेणार? आमच्या जीवाचं काही झालं तर आमच्या घरच्यांची आणि आमच्या कुटुंबाची जबाबदारी कोण घेणार?
आज जळगाव शहराची कंडिशन अशी झाली, एखाद्या अनाथ मुलासारखी झालेली आहे. रस्त्यांमध्ये खड्डे का खड्ड्यांमध्ये रस्ते हेच कळत नाही.
या जळगाव जिल्ह्यामध्ये 3 मंत्री आहेत, भाग्यवान जळगाव जिल्हा आहे, परंतु त्यांना या रस्त्याची परिस्थिती दिसत नाही का?
रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आमचा आरोप आहे. रोज लोकांना येथे त्यांचा जीव गमावा लागत आहे.
लवकरात लवकर खड्डे पूर्ण बुजण्याचं काम आणि समांतर रस्त्याचं काम आम्ही मार्ग लावण्याचा प्रयत्न करू. हे आम्ही आमचे 100% प्रयत्न असतील.
द्वारकानगर येथे अजबसिंग नारायण पाटील वय 78 हे त्यांची मुलगी सुवर्णा मंगलसिंग पाटील यांच्याकडे राहत होते. तर त्यांचा मुलगा योगेश अजबसिंग पाटील हा त्यांच्या परिवारासह गावी यावल तालुक्यात येथे शेतीकाम करण्यासाठी राहत होता. शनिवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजेनंतर ते द्वारकानगर स्टॉपजवळ झाडाखाली असणाऱ्या पारावर बसण्यासाठी गेले होते. रस्ता ओलांडत असताना जळगावकडून एरंडोलकडे जाणाऱ्या भरधाव कारने त्यांना जबर धडक दिली. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. यावेळेला द्वारकानगरातील नागरिक घटनास्थळी जमा झाले. घटनेची माहिती मिळताच सर्व बाजूने नागरिकांनी महामार्गावर येऊन रस्ता रोको सुरू केला. सकाळी 11 वाजेपासून सुरू असलेला रास्ता रोको 2.5 तास सुरू होता.
बुधवारी त्या 17 वर्षीय मुलीचा आणि त्या 27 वर्षीय महिलेचा अपघात झाला. आज त्या 17 वर्षीय मुलीने काय जग पाहिलं हो? तिच्या घरच्यांवर जे आज संकट कोसळलंय त्याची जबाबदारी कोण घेणार? आम्हाला रस्त्यावर लाईट नाही, रस्ता क्रॉसिंग करताना आम्हाला 10-10, 15-15 मिनिटं थांबावं लागतं, साईड पट्ट्या नाही, गतिरोधक नाही. आमच्या जीवाचं काही झालं तर आमच्या घरच्यांची आणि आमच्या कुटुंबाची जबाबदारी कोण घेणार?
आम्ही कसं जायचं, कसं रोड क्रॉस करायचं? इकडनं गाड्या येतात, आम्ही इकडनं येतो, इकडे रिक्षावाला उभे राहतो, त्याला कधी म्हणावं इकडे ये, तो म्हणतो नाही मावशी इथं या. आम्ही काय करायचं? तिकडनं गाडी आली, मरायचं. काय करायचं? थोडा रोड कधी झाला, डबल रोड झाला, आम्हाला दुपदरी झाला की थोडासा त्रास कमी होईल, बाकीचं काहीच नाही. आमची मागणी काय आहे, थोडा दुपदरी रोड झाला पाहिजे आम्हाला, कारण एरिया खूप वाढतोय दादा इथं, आणि अवजड वाहनं कोणी कमी करत नाही, एवढासा रोड आहे.
आज जळगाव शहराची कंडिशन अशी झाली, एखाद्या अनाथ मुलासारखी झालेली आहे. जळगावमध्ये ना इतके मंत्री असून, पालकमंत्री असून, केंद्रीय मंत्री असून आज जळगावमध्ये कसलीच सोय नाही. रस्त्यांमध्ये खड्डे का खड्ड्यांमध्ये रस्ते हेच कळत नाही.
त्याच्यामुळे आणि जे 3 सर्कल इथे दिलेले आहेत, आकाशवाणी चौक, इच्छादेवी आणि अजिंठा चौफुली, या सर्कलची सुद्धा जळगावमध्ये आवश्यकता नाही. त्या सर्कलमुळे पण बरेच ॲक्सिडेंट होतात, बेशिस्त वाहने चालतात, पोलिसांना ते सर्कल मॅनेज करता येत नाही, तर सर्वसाधारण जनता काय करणार? त्याच्यामुळे प्रशासनाला स्वतः याच्यातून काही शिकलं पाहिजे, मग ते जनताला करेल. याला प्रशासन आणि सरकार दोघी जबाबदार आहेत.
रस्त्यावर दिवसेने दिवस म्हणजे दररोज म्हटलं तरी हरकत नाही, अपघातांची मालिका सुरू आहे. या परिसरातील सगळे नागरिक हे संतप्त होऊन या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. या जळगाव जिल्ह्यामध्ये 3 मंत्री आहेत, भाग्यवान जळगाव जिल्हा आहेत आणि इथूनच ते या रस्त्यावरूनच ते ये जा करतात, परंतु त्यांना या रस्त्याची परिस्थिती दिसत नाही का, हा आमचा पहिला सवाल आहे. दुसरं, या ठिकाणी काही वर्षांपूर्वी समांतर रस्त्यांची माग झाली होती आणि समांतर रस्ते या ठिकाणी मंजूर झाले होते, परंतु या ठिकाणी समांतर रस्ता करण्यात आला नाही, बायपास सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला नाहीये. जर हे असंच चालू राहिलं तर आम्हाला असं वाटेल की हे राज्यकर्ता फक्त त्यांचं घर भरतात, परंतु नागरिकांचा जीव त्यांच्यासाठी स्वस्त.
तर काल या ठिकाणी मोठा जनप्रक्षोभ होऊन या ठिकाणी जन आंदोलन उभारण्यात आलं होतं. या रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हेच मुळात समजत नाही. या रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आमचा आरोप आहे, कारण या रस्त्याचं काम इतक्या निकृष्ट दर्जाचं आहे की या रस्त्याच्या वर पडलेल्या खड्ड्यांमुळे दररोज लोकांना येथे त्यांचा जीव गमावा लागत आहे. या जिल्ह्यात 3-3 मंत्री असताना देखील ते या रस्त्याकडे व इथल्या नागरिकांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आमचा आरोप आहे. आणि जर त्यांना या लोकांबद्दल संवेदना असतील, त्यांच्यातल्या जळगावकर नागरिकांच्या बाबतीतल्या संवेदना जिवंत असतील, तर त्यांनी तत्काळ या रस्त्याच्या संदर्भात काम करण्याचे आदेश संबंधित कंत्राटदाराला व प्रशासनाला दिले पाहिजे.
मी जनतेच्या भावनाशी सहमत आहोत, कारण जनतेच्या भावना एकदम उद्रेक झालेला आहे. परवा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यात 2 मुली वारल्या आणि आजही एक घटना घडली, त्याच्यात एक व्यक्ती वारलेला आहे. आम्ही त्या भाव खरं पाहिलं असेल त्या भावनाचा आदर करतो आणि मागच्या DPTच्या मीटिंगमध्ये या रस्त्याचा विषय असेल, समांतर रस्त्याचा विषय असेल, तो आम्ही DPT meeting या पत्रकार स्वतः साक्षीदार आहे त्या गोष्टीला की आम्ही किती त्यावेळेला भांडलो, पण आजसुद्धा समांतर रस्त्याचा टेंडर प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि ते लवकरात लवकर सुरू होतील. आणि खड्डे बुजण्याच्या संदर्भात आताही कलेक्टरशी बोललो, ते शिवाजी पवार जे नॅशनल हायवेचे साहेब आहे ते नागपूरला मीटिंगमध्ये गडकरी साहेबांच्या ऑफिसशी बोललेलो आहे, मंत्र्यांशी बोललेलो आहे. लवकरात लवकर खड्डे पूर्ण बुजण्याचं काम आणि समांतर रस्त्याचं काम आम्ही मार्ग लावण्याचा प्रयत्न करू, हे आम्ही आमचे 100% प्रयत्न असतील.
प्रशासनाने गुन्हा दाखल करून तत्काळ रस्ता दुरुस्तीचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. दरम्यान आंदोलनामुळे महामार्गावर दुतर्फा 3 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. Zaki Ahmad, Khandesh Times news, Jalgaon.